रेडी मराठी डिक्टेशन शंभर शब्द प्रति मिनिट स्टार्ट. दूषित पाण्यामुळे होणारे आजार थांबवण्यासाठी व प्रत्येक घरात नळाद्वारे शुद्ध पाण्याचा पुरवठा व्हावा यासाठी केंद्र सरकारने पंधरा ऑगस्ट दोन हजार एकोणीसला जलजीवन मिशन योजनेची घोषणा केली होती. देशातील सोळा कोटी कुटुंब नळाद्वारे पाणी पुरवठा करण्याचे उद्दिष्ट त्यावेळी निश्चित करण्यात आले होते. पाच वर्षात ही योजना पूर्ण करायची होती. परंतु महाराष्ट्रात जनतेच्या निर्धारित उद्दिष्टांच्या पन्नास टक्केच लक्ष्य पूर्ण करता आले. परिच्छेद. प्रत्येक ग्रामीण कुटुंबाला नळाद्वारे दररोज पंचावन्न लिटर पिण्याच्या पाण्याची सोय करणे, पाण्याचे व्यवस्थापन, संवर्धन आणि पुनर्वापर यावर लक्ष केंद्रित करणे, पाण्याच्या स्रोतांचा दीर्घकाळ विकास करणे, पाण्याच्या वापराबाबत जनजागृती करणे आदी या योजनेची उद्दिष्टे होती. त्यासोबतच योजनेमुळे ग्रामीण भागातील लोकांना पिण्याच्या पाण्याची सोय उपलब्ध करून देणे, पाण्यासाठी महिलांवर दूरवर पायपीट करण्याची वेळ न येणे, पाणीटंचाईची समस्या कायमस्वरूपी संपवणे, दूषित पाण्यामुळे होणारे आजार कमी होणे आदी या योजनेचे फायदे होते. परिच्छेद. संपूर्ण राज्यात जलजीवन मिशन कार्यक्रमाअंतर्गत एकूण एकावन्न हजार पाचशे अठ्ठावन्न योजना मंजूर करण्यात आल्या होत्या. त्यापैकी एकूण पंचवीस हजार पाचशे एकोणपन्नास म्हणजे निम्म्याच योजनांची कामे चार वर्षात पूर्ण झाली. उर्वरित सव्वीस हजार नऊ योजनांची कामे सुरू आहेत. ज्या ठिकाणी योजनांची कामे सुरू आहेत तेथे विद्यमान स्थितीत असलेल्या पाण्याच्या पर्यायी स्रोताद्वारे गावकऱ्यांना पाणीपुरवठा सुरू आहे. ज्या ठिकाणी पर्यायी व्यवस्था झाली नाही तेथे मात्र टँकरने पाणीपुरवठा केला जात आहे, असे पाणीपुरवठा व स्वच्छता खात्याच्या मंत्र्यांनी सध्या सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनात लेखी उत्तरात नमूद केले आहे. याचा अर्थ जलजीवन योजना राबवूनही ग्रामीण भागात पाण्यासाठी पायपीट थांबलेली नाही हे स्पष्ट होते. परिच्छेद.
दररोज नवनवीन डिक्टेशन मिळवण्यासाठी आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका.